नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजमध्ये. गणपती गेल्यानंतर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी अधिक खास मानली जाते. याला विघ्नराज संकष्ट चतुर्थी म्हणून संबोधले जाते. या चतुर्थीच्या दिवशी पार्वतीनंदन भगवान श्री गणेशाचे श्रद्धापूर्वक पूजन केले जाते. या व्रताच्या प्रभावाने मनुष्य सर्व संकटांपासून मुक्ती प्राप्त करतो. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला भगवान गणेशांच्या एकदंत रूपाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर चला, भाद्रपद महिन्यात येणाऱ्या भाद्रपद संकष्ट गणेश चतुर्थीची कथा सुरू करूया. पूर्वीच्या काळात सर्व राजांमध्ये श्रेष्ठ असा राजा नल होता आणि त्याची सुंदर पत्नीचे नाव दमयंती होते. श्रापामुळे राजा नलला आपले राज्य गमवावे लागले आणि पत्नीपासूनही वियोग सहन करावा लागला. तेव्हा महर्षी शरभंग यांच्या सल्ल्याने राणी दमयंतीने या महासंकट विनाशक गणेश चतुर्थीचे व्रत केले आणि तिला तिचे पती परत मिळाले. श्रापग्रस्त राजा नलच्या जीवनात अचानक संकटांचा डोंगर कोसळला होता. एके दिवशी डाकूंनी राजाच्या महालात जाऊन सर्व धन, हत्तीशाळेतून हत्ती, अश्वशाळेतून घोडे चोरले आणि संपूर्ण राजमहल जाळून टाकला. तसेच राजा नल आपले राज्य जुगारात हरला होता. असहाय्य राजा नल आपल्या पत्नीसोबत वनात निघून गेले होते. श्रापाच्या प्रभावामुळे राजा नल आणि राणी दमयंती यांचाही वियोग झाला होता. आता दोघेही एकमेकांच्या वियोगात वनात एकटे फिरत होते. तेव्हा वनात फिरताना एके दिवशी राणी दमयंतीला महर्षी शरभंग यांचे दर्शन झाले. महर्षी शरभंग त्यावेळी त्यांच्या योग साधनेत तल्लीन होते. राणी दमयंती अत्यंत वेदनेत महर्षी शरभंग यांच्यासमोर हजर झाली आणि मनोमन प्रार्थना करू लागली. तेव्हा महर्षी आपली साधना सोडून बाहेर आले आणि राणी दमयंतीला आपल्यासमोर पाहिले आणि मंद हसून तिच्याकडे पाहू लागले. जसेच राणीने महर्षींना पाहिले, ती त्यांच्या चरणी पडून विलाप करू लागली आणि प्रार्थना करू लागली की हे मुनिश्रेष्ठ, आपण सर्वज्ञ आहात, आपल्याला काहीच लपलेले नाही. मी माझ्या प्रिय पतीच्या वियोगात इथे वनात भटकत आहे. मला कधी माझे पती मिळतील हे सांगण्याची कृपा करा. राणी दमयंतीचे करुण शब्द ऐकून महर्षींनी सांगितले, हे परमपतिव्रता, तुम्ही चिंता करू नका. श्रापामुळेच तुम्हाला या कठीण परिस्थितीतून जावे लागत आहे. म्हणून तुम्ही भाद्रपदाच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या परम संकटनाशक चतुर्थी म्हणजेच भाद्रपद संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशांच्या एकदंत रूपाची पूजा करा आणि संपूर्ण दिवस उपवास धरून रात्री चंद्राचे दर्शन घेऊन तुमच्या व्रताचा समारोप करा.
जर तुम्ही हे व्रत पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने कराल तर तुम्हाला तुमचे पती नक्कीच प्राप्त होतील. महर्षी शरभंग यांच्या सल्ल्यानुसार राणी दमयंतीने भाद्रपदात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचे व्रत केले आणि त्यानंतर काही महिन्यांतच तिला तिचे पती आणि पुत्र मिळाले. या व्रताच्या प्रभावाने राजा नलने पुन्हा आपले सर्व वैभव आणि सुख प्राप्त केले. सर्व विघ्न नाश करणारे आणि सुख देणारे हे एक श्रेष्ठ व्रत आहे. आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.